जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं YouTube channel S P Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण आपल्या क्रेडिट कार्डवरून आपल्या बँक अकाउंटमध्ये किंवा आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये कशा प्रकारे पैसे ट्रान्सफर करू शकतो. आता मित्रांनो, खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत ज्यावरून आपण जे आहे ते क्रेडिट कार्डवरची अमाऊंट आपली जी आहे ते आपण आपल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ट्रान्सफर करू शकतो. आणि मित्रांनो, बरेचसे ॲप्लिकेशन, काही काही ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शनवरती जे आहे ते एक टक्के किंवा काही काय दोन टक्के किंवा काही ॲप्लिकेशन तर तीन टक्के जे आहे ते ट्रान्झॅक्शन चार्ज घेतात. म्हणजे फॉर एक्झाम्पलसाठी आपण जर बघितलं तर एक लाख रुपये जर तुम्ही क्रेडिट कार्डवरले तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ट्रान्सफर करणार असाल आणि एखाद्या ॲप्लिकेशनने जर तीन टक्के ट्रान्झॅक्शन चार्ज आपल्याकडून घेतला तर आपल्याला एक लाखावरती तीन हजार रुपये ट्रान्झॅक्शन चार्ज द्यावा लागतो. आणि हाच ट्रान्झॅक्शन चार्ज जो आहे तो मित्रांनो, आपण आज जे ॲप्लिकेशन बघणार आहे या ॲप्लिकेशनवरती अजिबात हा ट्रान्झॅक्शन चार्ज लागत नाही. आणि मित्रांनो, हे जे आहे ते पहिल्या ठराविक ट्रान्झॅक्शनसाठी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता आणि तिथून पुढे नंतर तुम्हाला यावरती देखील फी द्यावी लागेल. बट जिथपर्यंत फ्री आहे तिथपर्यंत तुम्ही याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. आपण बघणार आहोत housing डॉट कॉम या ॲप्लिकेशनबद्दल. तर मित्रांनो, बघू शकताय साईडला तुम्हाला जे आहे ते माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल आणि मी जे आहे ते प्ले स्टोअरवरती housing डॉट कॉम हे जे housing buy rent sell and pay हे जे ॲप्लिकेशन आहे हे आपण इन्स्टॉल केलेलं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर हे आपण ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्याचा इंटरफेस आपल्याला काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. इथं अलाव करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यात खूप साऱ्या गोष्टी विचारेल, तर तुम्हाला इथं पे ऑन क्रेडिट हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटणार आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आहेत बघा. इथं हाऊस रेंट म्हणून आपण सांगू शकतो की मी हे क्रेडिट कार्डवरची अमाऊंट माझ्या बँक अकाउंटमध्ये कशासाठी घेत आहे, तर मी हाऊसचं रेंट वगैरे भरण्यासाठी घेत आहे किंवा ऑफिस रेंट भरण्यासाठी घेत आहे. खूप सारे ऑप्शन आहेत. आणि मित्रांनो, बरेच लोक जे आहेत ते हाऊस रेंट सिलेक्ट करतात, पण त्यामुळे काय होतं, थोडासा ट्रान्झॅक्शनसाठी ट्रान्झॅक्शन जे आपण करणार आहे त्यासाठी थोडासा टाईम जाऊ शकतो. तर बेस्ट आहे ते एज्युकेशन फी जर तुम्ही सिलेक्ट केलं तर तुम्हाला जास्त बेनिफिट या ठिकाणी भेटू शकतो. ठीक आहे, इथं रीड अँड अंडरस्टँडवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही अगदी जे आहे ते बघू शकता एक हजार रुपयेपर्यंत पासून पण ओके मिनिमम दोन हजार रुपये तुम्ही पे करू शकता. ओके, दोन हजार रुपयेपासून ट्रान्सफर करू शकता. आपण एक्झाम्पलसाठी इथं पाच हजार रुपये ट्रान्सफर करून दाखवणार आहे. तर बघू शकता पाच हजार अमाऊंट मी टाकलेलं आहे. इथं तुम्ही खाली जे आहे ते सगळ्या टर्म्स अँड कंडिशनचा जो बॉक्स आहे तो ऑन करायचा आहे आणि इथं बघू शकता paying education fee of five thousand rupees आलेला आहे. आणि इथं जर कंटिन्यूवरती क्लिक केलं तर इथं तुम्हाला बँक अकाउंट विचारेल, ठीक आहे, बँक डिटेल्स विचारेल किंवा यू पी आयवरती पण ट्रान्सफर करू शकता. सध्या आपण बँक डिटेल्स टाकून ट्रान्सफर करणार आहोत. तर इथं बँक डिटेल आपण कुठली टाकायची, तर ज्या सेव्हिंग अकाउंटवरती म्हणजे आपण क्रेडिट कार्डचा यूज करून कुठल्या सेव्हिंग अकाउंटवरती पैसे पाठवणार आहोत, मग ते स्वतःच असेल किंवा तुम्ही तुमच्या मित्राला पाठवणार असेल तरी देखील त्याचं इथं जे आहे ते बँक अकाउंट डिटेल्स टाकायचे, ते बँक नंबर टाकायचे, तोच बँक नंबर खाली रिपीट करायचा आहे. ओके, त्यानंतर खाली रिपीट केल्यानंतर I F S C code आणि नाव टाकायचं. तर मी सगळी डिटेल्स जे आहे ते मित्रांनो भरून घेतो. ओके, तर मित्रांनो बघू शकताय आपण आपले बँक डिटेल जे आहे ते भरलेले. इथं मी कंटिन्यूवरती जर क्लिक केलं तर कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायला सांगेल. ठीक आहे, मग तुम्ही तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून लॉग इन करू शकता. ओके, तर मी इथं माझा दुसरा एक मोबाईल नंबर आहे, हा दुसरा मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घेतो. इथं ओ टी पी वगैरे येईल त्यानंतर, किंवा लॉग इन विथ व्हॉट्सअप पण तुम्ही करू शकताय. तर मित्रांनो बघू शकताय आपण जे ओ टी पी वगैरे टाकल्यानंतर आपण लॉग इन झालेलो आहे. ओके, आता लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. ओके, तर इथं मी माझं नाव जे आहे ते माझं नाव टाकून घेतो. तर इथं मी माझं नाव जे आहे ते शुभम पाटील टाकलेलं आहे. नाव टाकल्यानंतर मित्रांनो इथं खाली have an invite code हा एक ऑप्शन बघायला तुम्हाला भेटेल. तर हा मित्रांनो Invite Code इथं तुम्ही जे आहे ते टाकायचा आहे, जो मी तुम्हाला आता Invite Code सांगत आहे. तर इथं मित्रांनो आपल्याला Invite Code जो आहे हा एच ए एल एफ, ठीक आहे, हाफ फिफ्टी हा टाकून घ्यायचा. ओके, तर इथं मी टाकून घेतो हा हाफ फिफ्टी. हा जो तुम्हाला Invite Code स्क्रीनवरती दिसत आहे हा तुम्ही Invite Code टाकून घ्यायचा आहे. हा हाफ फिफ्टी हा Invite Code टाकल्यानंतर इथं अप्लायवरती क्लिक करायचं. ओके, अप्लायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे पाच हजार रुपये अमाऊंट स्पेंड करावे लागत होते, तर मित्रांनो आपल्याला इन्स्टंट त्रेपन्न रुपयांचा डिस्काउंट भेटलेला आहे. आता हीच अमाऊंट जर मी चाळीस हजार पन्नास हजार टाकली असती तर बघू शकता पन्नास हजार जर टाकली असती तर आपल्याला पाचशे तीस रुपयांपर्यंत पण जे आहे ते अप्लाय कुपन कोड केल्यानंतर आपल्याला भेटले असते. ठीक आहे, जितके तुम्ही अमाऊंट ट्रान्सफर कराल त्यानुसार होणार आहे. तर इथं पे असं एक ऑप्शन आपल्याला भेटलेलं आहे, तर टोटल पे. ओके, तर यात तुम्ही आणखीन एक ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो यात जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खाली दोन ऑप्शन बघायला भेटतील, त्यातील कुठला एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर इथं मी save seven percent on payment असं एक सिलेक्ट करतो एकोणपन्नासचं. तर इथं आणखीन आपल्याला इन्स्टंट जे आहे ते एकसष्ट रुपयांपर्यंत डिस्काउंट भेटलेलं आहे. आता इथं टोटल पे चार हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी जे आहे इथं आपण सिलेक्ट करणार आहोत. तर इथं आपल्याला काय म्हणत आहे तर your name टाका म्हणत आहे. ठीक आहे, इथं आपण आपलं नाव जे आहे ते टाकलेलं. त्यानंतर मित्रांनो आपण पुढे आल्यानंतर इथं आपल्याला बेनिफिशरी पॅन नंबर टाका म्हणेल, तर इथं आपण आपला पॅन नंबर टाकायचा. तर इथं मी माझा पॅन नंबर टाकून व्हेरीफायवरती क्लिक करतो. तर पॅन नंबर टाकून व्हेरिफिकेशनला आपल्याला पंधरा वीस सेकंद जातील. तर इथं आपण थोडासा वेट करायचं आहे. वेट केल्यानंतर इथं आपलं व्हेरीफाईंग जे आहे ते परफेक्टली होऊन जाईल. जो आपलं नाव टाकलेलं आहे ते नाव आणि त्यानंतर जे आहे ते बघू शकता इथं आपल्याला you will get fifty rupees discount. Okay, म्हणजे आपल्याला पन्नास रुपये डिस्काउंट जे आहे ते भेटलेलं आहे. इथं पे वरती आपण क्लिक करणार आहोत. तर पे वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं अशा प्रकारे ऑप्शन बघायला भेटेल. आता इथं आपल्याला काय करायचं, आपल्या क्रेडिट कार्डचं जे ऑप्शन्स आहेत हे क्रेडिट कार्डचे आपल्याला नंबर, त्यानंतर एक क्रेडिट कार्ड एक्सपायरी, क्रेडिट कार्डचं अकाउंट म्हणजे कुणाच्या नावावरती क्रेडिट कार्ड आहे ते, आणि सी व्ही व्ही हे आपल्याला टाकून घ्यायचं. तर मी पटकन जे आहे डिटेल देखील भरून घेतो. ओके, तर मित्रांनो मी माझ्या कार्ड्स डिटेल्स जे आहेत ते सर्व टाकलेले आहेत आणि इथं बघू शकताय आपल्याला जे आहे ते परत एक वेळेस पाच हजार एकोणपन्नास रुपये भरावे लागणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला मगाशी जो डिस्काउंट भेटलेला तो इथं तुम्ही म्हणाल डिस्काउंट गेला आणि एक्स्ट्रा आपल्याला ट्रान्झॅक्शन फी पण भरावी लागत आहे, बट काळजी करू नका, आपल्याला यात पण मित्रांनो पुढं आपल्याला जो पण आहे तो कॅशबॅक आपल्याला भेटणार आहे एक्स्ट्रा गेलेला. ठीक आहे, तर इथं पेवरती मी क्लिक केलेलं आहे. पेवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्या जो जे काही डिटेल्स आपण दिले होते ते प्रोसेसिंग होतील आणि प्रोसेसिंग झाल्यानंतर आपल्याला जे पण काही ओ टी पी वगैरे लागणार आहे ते सगळे ओ टी पी यात टाकावे लागतील. तर इथं लिंक कार्ड जो आहे त्यात कार्डचा ओ टी पी आपल्याला टाकावा लागेल. ओके, तर मित्रांनो यात मी ओ टी पी जो आहे तो फिल केलेला आहे आणि सबमिटवरती मी क्लिक केलेलं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपलं ट्रान्झॅक्शन जे आहे ते ट्रान्झॅक्शन चालू झालेलं आहे, बघू शकताय मित्रांनो. तर बघू शकता आपलं पाच हजारचं ट्रान्झॅक्शन जे आहे ते ट्रान्झॅक्शन झालेलं आहे आणि हे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर इथे पेमेंट इनिशिएट टू बेनिफिशरी पडलेलं आहे. म्हणजेच काय थोड्या वेळातच म्हणजे याला ठराविक टाईम जातो. इथे बघू शकताय चार सप्टेंबरला एक वाजून चौदा पी एम, म्हणजे थोड्या अजून एक पाच ते सहा तासानंतर हे जे पेमेंट आहे हे आपले सेफली आपल्या बँक अकाउंटमध्ये येऊन जाईल. कारण कुठलंही ॲप्लिकेशन असलं तर त्याला ट्रान्झॅक्शन चार्ज जो आहे तो म्हणजे ट्रान्झॅक्शन टाईम जे आहे ते जातच असतं. ओके, तर इथं बघू शकता पाच हजार जे आपण अमाऊंट एक्स्ट्रा पे केली होती त्यात आपल्याला शंभर रुपये चार्ज बसलेला, बट तो शंभर रुपये चार्ज आपल्याला बघू शकता रेफरल डिस्काउंट जो आहे तो त्रेचाळीस रुपयांचा झालेला, क्रेडिट प्लस डिस्काउंट सात रुपये आणि फर्स्ट व्हेरिफिकेशन डिस्काउंट पन्नास रुपये, म्हणजेच टोटल आपल्याला शंभर रुपयांचा डिस्काउंट भेटलेला आहे. जी पण आपल्याला कन्व्हिनियन्स फी होती ती कन्व्हिनियन्स फी आपली यातून मायनस झालेली आहे. ओके, सो मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही क्रेडिट कार्डवरची अमाऊंट तुमच्या बँक अकाउंटमध्ये इझिली जे आहे ते आणि सेफरित्या ट्रान्सफर करू शकता या ॲप्लिकेशनवरून. तर या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.